36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. 6 जून स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांनी 350 वर्षांपूर्वी रयतेचे कल्याणकारी स्वराज्य निर्माण केले. त्याचा अधिकृतरित्या रायगडावर राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. त्याला आज 351 वर्ष पूर्ण झाले. अशा पवित्र दिनी आज श्री क्षेत्र वेरूळ येथे मालोजीराजे भोसले गडावर 125 जोड्यांच्या शुभ हस्ते तथा राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री संजयजी शिरसाट, संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार श्री संदीपानजी भुमरे, तसेच खासदार तथा माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवतजी कराड, तसेच नाथाश्रमाच्या अक्का महाराज पूजनीय अभयानंदजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी 125 जोडप्यांच्या हस्ते शिवमूर्तीला अभिषेक झाला. त्यासाठी सप्तनद्यांचे जल, समुद्र जल, फळांचा राजा आमरस, औषधी जल, भस्मस्नान, दही, तूप, सुवर्णजल, रजतजल, गंधोदक, अर्घ्य अशा 15 पदार्थांचा शिवाभिषेक सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे मुख्य आयोजक श्री राजेंद्र पवार यांनी प्रास्ताविक करताना सांगितलंय की वेरूळ ही भोसले घराण्याची मूळ गढी आहे. या भूमीमध्ये बाबाजीराजे, मालोजीराजे, विठोजीराजे, मासाहेब जिजाऊ तसेच स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराज यांचं वास्तव्य याच वेरूळ येथील भोसले गडीवर झालेलं आहे. ही भूमी 18 पगड जातीला सोबत घेऊन चालण्याची प्रेरणा देते. म्हणूनच या गढीचा विकास, संवर्धन आणि येथील शिकवणुकीचा प्रचार प्रसार होणं गरजेचं आहे. एकोप्याचा, पराक्रमाचा, मानवतेचा संस्कार देणाऱ्या गढीचा विकास व्हावा यासाठी शासनाने 300 ते 350 कोटी रुपयांपर्यंत निधी मंजूर करून त्याचा भव्य दिव्य जागतिक दर्जाचा आराखडा तयार करावा. यासाठी आलेल्या मान्यवरांनी, विशेषतः छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री संजयजी शिरसाट यांनी प्रयत्न करावे अशी भावना राजेंद्र पवार यांनी व्यक्त केली आहे. यापूर्वी मी माझ्या खासदार निधीतून मी या ठिकाणी निधी दिला आहे व विकासासाठी सुद्धा भरीव मदतीची ग्वाही दिली आहे. खासदार भागवत कराड यांनी असं मत व्यक्त केलं आहे. तसेच सुद्धा केंद्रात आणि राज्याच्या गढीच्या विकासासाठी मी पाठपुरावा करेल आणि पुढील येणारा शिवराज्याभिषेक सोहळा रायगडाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये शासनाच्या मदतीने, सहभागाने तसेच शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये भव्यदिव्य स्वरूपामध्ये करण्यासाठी प्रयत्न केले जातील असा शब्द खासदार संदीपान भुमरे यांनी दिला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्या शुभेच्छापर भाषणात म्हणाले की गढीवर कायम अंधार असतो, येथे लाईटची म्हणजेच प्रकाशाची समस्या आहे. म्हणूनच येणाऱ्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये गढीवर सोलर पॅनलसाठी 1 कोटी रुपयांची तरतूद मी लगेच करतो.
आणि करणार आहे. पुढील विकासासाठी सुद्धा शासन दरबारी पाठपुरावा करून गढीच्या विकासासाठी भरीव काम करेल. सर्व मान्यवरांनी गढीच्या विकासासाठी कार्य करण्याचा संकल्प केला आणि ब्राह्मणांच्या मंत्रघोषात शिव अभिषेक संपन्न झाला, तोही स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराजांच्या चरणाशी आणि भोसलेगढीच्या मूळ जागेवर. हे आमचं परमभाग्य आहे, अशा भावना पूजेसाठी बसलेल्या शिवभक्त जोडप्यांनी व्यक्त केल्या. विशेष म्हणजे पूजनासाठी प्रत्येक यजमानाला दिलेली शिवमूर्ती अभिषेकानंतर घरी पूजनासाठी भेट म्हणून देण्यात आली आहे. या प्रसंगी स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र पवार यांनी सर्व पत्रकार बांधवांचे आणि आलेल्या मान्यवरांचे, शिवभक्तांचे आभार मानले.
351वा शिवराज्याभिषेक सोहळा विशेषतः रायगडावर लाखो भाविकांच्या शिवभक्तांच्या उपस्थित हा सोहळा होतो. आणि आत्ता हा 45 मिनिटाचा जो विधी आहे हा सर्व आपलं घृष्णेश्वर देवस्थानचे गुरुवर्य अमलगुरु यांच्या मार्गदर्शनाखाली अभिषेक सोहळा संपन्न झाला. फक्त एक 10च मिनिटं आपल्या सर्वांना आसनस्थ व्हायचं आहे, कारण या राज्याभिषेक सोहळ्याचं विशेष महत्त्व आपल्याला एक 2 मिनिटामध्ये मला आपल्याला विशद करायचं आहे. कारण या ठिकाणी पालकमंत्री आहे, माननीय खासदार भुमरे साहेब आहे, माननीय खासदार भागवतजी कराड साहेब आहे आणि सर्वात महत्त्वाचं सपत्नीक बसलेले सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक, उद्योग, बांधकाम, डॉक्टर या क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्वांचं पूर्वजन्मीचं काही भाग्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याशी आपले एक नातं आहे, त्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी आपल्या भाग्यामध्ये हा क्षण आहे.
माजी मंत्री, आपल्या आई तसेच अक्काताई म्हणून राजेंद्र पवार, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, आताच राजेंद्र पवार यांनी सविस्तर असं शिवराज्याभिषेक.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी निलेश गोंधळे, कन्नड, छत्रपती संभाजीनगर.